नमस्कार मित्रांनो, तर कलावती मोटर्स यूट्यूब चॅनल संगमनेरमध्ये आज तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे आणि त्या नवीन व्हिडिओमध्ये आज तुमच्यासाठी खास मी बोलेरो गाडी घेऊन आलेलो आहे. लॉंगमध्ये गाडी पाहू शकताय तुम्ही, एकदम अशी टॉप कंडिशनमध्ये गाडी घेऊन आलेलो आहे. गाडी एकदम शोरूम रेकॉर्डमध्ये चाललेली गाडी आहे. बोलेरो प्लस मॉडेल आहे, पाहू शकताय तुम्ही. गाडी व्हाईट कलरमध्ये, गाडी एकदम अशी टॉप कंडिशनमध्ये, लवकरात लवकर ही गाडी उपलब्ध होत नाही आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी नवीन पण भेटत नाही. कंपनीने ही गाडी आता बंद केलेली आहे. डिझेल असल्यामुळे गाडीला जास्त मागणी आहे. टुरिस्टसाठी एकदम महत्त्वाचा व्हिडिओ राहणार आहे, कारण की लवकरात लवकर कमी किलोमीटर झालेली गाडी मार्केटमध्ये उपलब्ध होत नाही आणि कस्टमर पण लवकर ही गाडी विकत नाही, डी आय इंजिन असल्यामुळं. तरी पण आपण खास आपल्या कस्टमरसाठी ही गाडी घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ एकदम महत्त्वाचा राहणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या व्हिडिओमध्ये पूर्ण गाडीची डिटेल दिली जाणार आहे, ओनरची पण पूर्ण माहिती दिली जाणार आहे, किलोमीटरची पण पूर्ण माहिती दिली जाणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करून बघू नका, जेणेकरून वारंवार तुम्हाला मला फोन करायची गरज येणार नाही. तुम्ही जो मला कॉल करणार आहे ते फक्त प्राईससाठीच करणार आहे. गाडीची माहिती मी जास्त करून फोनमध्ये देणार नाही आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रपरिवारामध्ये जर या पाडव्याला जर कोणाला ही गाडी घ्यायची असली तर त्यांनी लवकरात लवकर माझे संपर्क साधा, त्याला मित्रपरिवारामध्ये हा व्हिडिओ त्याला शेअर करा. आणि आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. मित्रांनो, गाडी एम एच चौदा डी एक्स चौसष्ट पंच्याण्णव नंबरची गाडी आहे. मॉडेल दोन हजार तेरा एंडिंगचं आहे. गाडी सेकंड ओनरमध्ये. गाडी पाहू शकताय तुम्ही, गाडी व्हाईट कलरमध्ये, गाडी एकदम टॉप अशा कंडिशनमध्ये. गाडीला कुठेही सिंगल स्क्रॅचेस वगैरे केलेलं नाही आहे आणि झालेलं नाही आहे. कुठेही गाडी डेंटिंग पेंटिंग केलेली नाही आहे. पूर्णपणे अशी सील टू सील अशी गाडी आहे. गाडीची जी ड्रायव्हर साईड आहे ती पण तुम्ही पाहू शकताय. कुठेही गाडीला टचअप वगैरे झालेला नाही आहे, कुठेही गाडीला डेंटिंग पेंटिंग केलेलं नाही आहे. पूर्णपणे गाडीला ॲक्सेसरीज फिटिंग आहे. गाडीची जी बॅक साईड आहे ती पण तुम्ही पाहू शकताय. कुठेही बॉडी रस्टिंग वगैरे झालेलं नाही आहे, कुठेही गाडी सडलेली वगैरे नाही आहे. गाडीला स्टेपनी फिटिंग आहे.
बॅक साईड पण तुम्ही पाहू शकताय. पूर्णपणे अशी सील टू सील अशी गाडी आहे. घेऊन गाडीला एकही रुपया तुम्हाला खर्च करायचा नाही. गाडीचा जो रूप वगैरे तो पण तुम्ही पाहू शकताय. कुठेही धक्का वगैरे लागलेला नाही आहे. गाडीचं जे मॉडेल आहे तर ते Long बोलेरो आहे. बोलेरो प्लस या नावाने गाडी येते. गाडीला ज्या फॅसिलिटी दिलेल्या आहे त्यामध्ये गाडीला ए सी वगैरे दिलेलं आहे. गाडीला ज्या फॅसिलिटी दिलेल्या आहे त्यामध्ये गाडीला ए सी दिलेला आहे, तो पण तुम्हाला दाखवतो. पाहू शकताय तुम्ही गाडीचं इंटेरियर तुम्ही पूर्णपणे पाहू शकताय. गाडीला ए सी, म्युझिक सिस्टम दिलेलं आहे. उपर वगैरे पाहू शकताय तुम्ही. गाडी मॅन्युअलमध्ये, गाडीचे जे कुशन वगैरे ते कुशन पण एकदम टॉप अशा कंडिशनमध्ये, कारण की गाडीचा जो यूज झालेला आहे एकदम कमी असं यूज झालेला आहे, टुरिस्टला वगैरे यूज झालेला नाही आहे. गाडीचे जे किलो किलोमीटर झालेले शोरूम रेकॉर्डला गाडीचे जे किलोमीटर ते एक लाख वीस हजार किलोमीटर झालेले आहे. पूर्णपणे अशी सील टू सील अशी गाडी आहे. बॅक साईड पण तुम्ही गाडीची पाहू शकताय. कुशन एकदम असं चकाचक असं कुशन आहे. घेऊन कुशनलाही खर्च करण्याची गरज नाही आहे. बॅक साईडचा डोर पण तुम्ही पाहू शकताय. पूर्णपणे सील टू सील असं डोर आहे. गाडीचा एक पण पीस असा आहे का तो पण चेंज नाही आहे. पूर्णपणे कंपनी फिटेड पीसेस आहे. गाडीचे जे सर्व ग्लासेस आहे त्या पण कंपनी फिटेड आहे. एक पण ग्लास गाडीचे चेंज नाही आहे. गाडीची जी इंजिन आहे तर ती इंजिन तुम्हाला दाखवतो. पूर्णपणे असं सील टू सील असं इंजिन आहे. गाडीचे जे किलोमीटर झाले एक लाख वीस हजार शोरूम रेकॉर्डला झालेले आहे. तुम्ही शोरूमला जाऊन ते चेक करू शकता. पूर्णपणे असे ओरिजिनल टू ओरिजिनल किलोमीटर आहे. गाडीचा ॲप्रॉन वगैरे तुम्ही पाहू शकताय. कुठेही ॲप्रॉनला धक्का वगैरे लागलेला नाही आहे. सेकंड साईड पण तुम्ही ॲप्रॉन पाहू शकताय. गाडीची जी बॅटरी आहे तर ती एक्साईड कंपनीची बॅटरी आहे. गाडीचं जे इंजिन आहे कुठेही लिकेज वगैरे नाही आहे. कुठेही ऑइलने माखलेलं वगैरे नाही आहे. पूर्णपणे एकदम टॉप असं इंजिन आहे. गाडीचा जो बोनट आहे तो पण कंपनी फिटेड बोनट आहे. पूर्णपणे असं सील टू सील असं बोनट आहे. कोणताही पीस टचअप वगैरे झालेला नाही आहे. गाडीला कुठेही डेंटिंग पेंटिंग केलेलं नाही. ॲक्सरीजमध्ये पुढं तुम्ही पाहू शकता गाडीला बंपर फिटिंग केलेलं आहे.
गाडीला फोक लॅम्पच्या जाळ्या पण बसवलेल्या आहे, पाहू शकताय. दोन्ही साईडच्या फोक लॅम्पच्या जाळ्या इन्स्टॉल केलेल्या आहे. गाडीचे जे सर्व टायर आहे तर ते पन्नास ते साठ टक्के चांगल्या कंडिशनमध्ये, दहा ते पंधरा हजार किलोमीटरपर्यंत टायर पण बदलण्याची गरज नाही आहे. एकदम अशी चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. दोन हजार तेरा एंडिंगचं मॉडेल असल्यामुळं या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे तर ती ऑफर पाच लाख पासष्ट हजार रुपये. त्यामध्ये ज्यावेळेस तुम्ही समोर समोर आल्यानंतर गाडीची टेस्ट ड्राईव्ह वगैरे घेतल्यानंतर गाडी जर तुम्हाला आवडली तर त्यामध्ये थोडंफार तुमचा मानसन्मान केला जाणार आहे. जास्त काही कमी जास्त केलं जाणार नाही आहे, कारण की ही गाडी लवकरात लवकर उपलब्ध होत नाही. भरपूर प्रमाणात ही गाडी शोधावी लागते आणि चांगली गाडी वेळ लागतो गाडी शोधायला. मार्केटमध्ये असे भरपूर प्रमाणात गाड्या आहे ज्या ॲक्सिडेंट झालेल्या गाड्या, डेंटिंग पेंटिंग झालेल्या गाड्या भरपूर प्रमाणात मिळतात किंवा जास्त किलोमीटर झालेल्या चार पाच लाख किलोमीटर झालेल्या गाड्या पण मिळतात, पण त्या गाड्यांचा यूज जास्त झालेला असतो आणि नंतर घेतल्यानंतर तुम्ही कस्टमर लोक चार पाच महिने नाराज होतात. त्यामुळे आमचा जास्तीत जास्त प्रयत्न असा असतो की कमी किलोमीटर झालेली गाडीचा आम्ही परचेस करतो आणि तीच गाडी कस्टमरला देतो, जेणेकरून गाडीमध्ये कोणत्याही प्रकारचं लवकरात लवकर काम निघत नाही. तुम्ही पण सॅटिस्फॅक्शन राहतात आणि आम्ही पण सॅटिस्फॅक्शन राहतो गाडीमध्ये. तर मित्रांनो, या गाडीची जी ऑफर दिलेली आहे त्यामुळे थोडंफार निगोशिएबल करूनच देणार आहे. प्लस या गाडीवर जी ऑल महाराष्ट्र आपण लोनची फॅसिलिटी उपलब्ध करून देणार आहे तर ती साडेचार लाखापर्यंत लोन उपलब्ध करून देणार आहे, कमीत कमी व्याजदरामध्ये देणार आहे. त्यामध्ये इक्विटास स्मॉल फायनान्स बँकचा समावेश राहणार आहे, बँक देणार आहे कमीत कमी व्याजदरामध्ये करून. त्यामुळे मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, मित्रपरिवारामध्ये शेअर करा. मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम. आमचा पत्ता आहे कलावती मोटर संगमनेर, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. एक वेळ अवश्य भेट द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.